नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत मक्यापासून ब्रेकफास्ट. मका सोलून घ्यायचा आहे. तीन मके सोललेले आहेत मी इथे. तिन्ही मके छान सोलून घेतलेले आहेत. आपण आता चटणी बनवणार आहोत खोबऱ्याची. खोबरं, त्यासाठी खोबरं, मिरची आणि लसूण घेणार आहे. ते वाटून घ्यायचं मिक्सरला. नंतर मकासुद्धा जाडसर असं वाटून घ्यायचा मिक्सरला. जाडसर थोडंसं मका वाटून घ्यायचा. नंतर आपण मिरची म मिक्सरमध्ये लसूण आणि मिरची वाटून घेणार आहोत. आणि एक साईडला गॅस बारीक करून कढई तापायला ठेवायची. कढईमध्ये बटर घालायचं आहे. बटर मेल्ट होऊन द्यायचं. बटर छान मेल्ट झालं की त्यामध्ये आपण मिरची आणि लस लसूण वाटलेले घालणार आहोत. मिरची आणि लसूण छान फ्राय होऊन द्यायचं. एकदम बारीक गॅस ठेवायचा, जास्त मोठा करायचा नाही. बारीक गॅसवरच ते मस्त हलवून घ्यायचं. आता छान हलवून घ्यायचं त्याला. एकदम बारीक गॅस ठेवायचा आहे. आणि आता त्यामध्ये आपण ते मिक्स झालं की त्यामध्ये मका घालणार आहोत. जाडसर वाटलेला आहे मका, थोडंसं बघू शकता तुम्ही. जास्त पातळ करायचं नाही, थोडंसं जाडसरच ठेवायचं मका. आता त्याला हलवून घेऊयात आपण आणि मस्त हलवून घ्यायचं त्याला, छान हलवून घ्यायचं आहे. मका लवकर शिजतो आपला, जास्त वेळ लागत नाही मक्याला शिजायला. त्यामुळे गॅस थोडासा मीडियम करायचा, जास्त मोठं पण ठेवायचं नाही, एकदम मीडियम गॅस ठेवायचा. आता आपण त्यामध्ये मीठ घालणार आहोत. चवीप्रमाणे मीठ घालायचं. मीठ घालून झालं आपलं. आता मीठ घातलेलं आहे. मीठ घालून त्याला मिक्स करून घ्यायचं, नीट नीट हलवून घ्यायचं छान. आता त्यामध्ये आपण साखर घालणार आहोत. थोडीशी थोडीशी साखर घालून घेऊया. साखर घातली, त्याला नीट हलवून घेऊया परत. आता आपण खोबऱ्याची चटणी वाटून घेणार आहोत. ती चटणी मस्त वाटून घ्यायची, एकदम बारीक वाटायची. आपला मका बघू शकता तुम्ही, आता शिजत आलेला आहे, छान शिजलेला आहे मका. त्याला हलवून घेऊया. मस्त मका शिजलेला आहे, पाहू शकता तुम्ही. मका शिजून झालेला आहे आता. तर आपण आता बनवणार आहोत सँडविच बनवणार आहोत मक्यापासून. तर आता आपण गॅस बंद करून घेऊयात मक्याचा. आणि चटणी पहा, चटणीला मीठ घालते. जास्त चटणी जाडसर वाटायची नाही, थोडीशी पाणी पण जास्त टाकायचं नाही चटणीला, थोडी जाडच ठेवायची. चटणी बारीक वाटायची पण पाणी जास्त टाकायचं नाही. आपण ब्रेडला आता बटर लावून घेऊयात. दोन्ही साईडनी बटर लावून घ्यायचं ब्रेडला, कारण ते चिकटणार नाही सँडविच खाली, त्यामुळे दोन्ही साईडनी बटर लावलं. आता आपण चटणी लावूया त्यावर. चटणी एकाच साईडनी लावायची. चटणी पातळ करायची नाही, कारण की सॅ ब्रेडमधून ते खाली पडू शकतं पाणी, म्हणून चटणी थोडीशी जाडसरच ठेवायची, जास्त पातळ नाही करायची, म्हणजे पाणी जास्त ओतायचं नाही त्यामध्ये.
जास्त पाणी टाकायचं नाही, कमी पाण्यातच थोडंसं हे करून घ्यायचं. आता आपण चटणी लावून घेतलेली आहे त्याला. आपण आता आपण त्यामध्ये घालणार आहोत चटणी. मस्त साईडने मस्त लावून घ्यायची. आता आपण मका टाकणार आहोत त्यावर. आपण शिजवलेला मका त्यावर टाकूया. आता सुरीने छान त्याला स्प्रेड करून घेऊया. बघा तुम्ही कसं स्प्रेड करायचं आहे ते. स्प्रेड करून घेतला आहे मका. आता एकदम कोपऱ्यापर्यंत नीट स्प्रेड करून घ्यायचा. स्प्रेड झाला स्प्रेड झाला की त्यावर आता आपण बटरची दुसरी साईड लावूया. आता आपण मक्याला भा सँडविचला भाजायला ठेवूयात. पॅन सँडविचच्या भांड्यात बघा तुम्ही कसं ठेवलेलं आहे. बटर दोन्ही साईडने लावून घ्यायचं, कारण चिकटणार नाही सँडविच खाली, म्हणून बटर दोन्ही साईडने लावून घ्यायचं भांड्याला. आणि गॅस मीडियम ठेवायचा, जास्त मोठा नाही करायचा, सँडविच जळायला नाही पाहिजे आपलं, म्हणून गॅस एकदम मीडियम ठेवायचा आहे. आणि सँडविच भाजून घ्यायचं. अजून एक लावून दाखवते, पहा तुम्ही. दोन्ही साईडने बटर लावून घ्यायचं आहे. तसंच दोन ब्रेडच्या एकाच साईडला एकाच भागाला बटर लावायचं आहे आणि त्यावर चटणी लावायची आपल्याला. चटणी लावून झाली की त्यावर आपल्याला मक्याचं हे टाकायचं आहे आपण बनवलेलं. चटणी छान लावून घ्यायची आहे मस्त व्यवस्थित नीट. चटणी लावून झाली, बघा तुम्ही चटणी लावलेली आहे. आता आपण त्यावर मका टाकूया. मका टाकलेला आहे. मका पण छान स्प्रेड करून घ्यायचा. आणि आता आपण त्यावर हे टाकणार, ब्रेड टाकणार, ब्रेडचा स्लाइस टाकणार आहोत. जास्त पण भरायचं नाही त्यामध्ये, कारण ते पुन्हा बाहेर येऊ शकतं सँडविच सँडविचमधून मका, म्हणून थोडं थोडा थोडा भरायचा, जास्त भरायचा नाही. चटणीसुद्धा जास्त लावायची नाही, त्या प्रमाणातच लावून घ्यायची. बघा तुम्ही लावून झालेलं आहे आता सँडविच. आता आपण याला ब ब्रेड लावणार आहोत वरच्या साईडने. ब्रेडला वरच्या साईडने सुद्धा बटर बटर लावून घ्यायचं थोडंसं, जेणेकरून ते चिकटणार नाही खाली. आता बघा तुम्ही, मी तुम्हाला भाजलेलं दाखवते एक साईडचं. हे बघा कसं छान भाजलेलं आहे. नक्की करून पहा रेसिपी. तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. छोट्या मुलांना खूप आवडते रेसिपी, नक्की करून पहा.